ते आहे, कर्तृत्वावर नाही. जर कर्तृत्व असतं तर काल समस्त विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळासंदर्भात त्यांनी असं विधान केलं नसतं. निवडणूक आयोगाकडे यापूर्वी सत्तेवर नसताना भाजपचे लोक वारंवार जाऊन भिंतीवर डोकं आपटून आलेले आहेत, हे त्यांना माहीत नसेल तर सांगतो. अजित पवारांची वक्तव्य आधीची ऐका निवडणूक आयोगाविषयी. या माणसाकडे अर्धवट ज्ञान आहे, यांना फक्त यंत्रणेच्या नावावर बोगसगिरी आणि दादागिरी करणं आणि रेटून देणं याच्या पलीकडे यांना दुसरं काही जमत नाही.
राव साहब, जब सारा विपक्ष एक हो जाए तब समझो राजा ईमानदार है, असं आचार्य चाणक्य यांचं वाक्य आशिष शेलारांनी ट्विट केलेलं आहे.
नाही रावसाहेब, पण
राजा चाणक्य क्या है, राजा ईमानदार है.
हम्म.
तो एक हुकुमशाह को निकालने के लिए सब लोग एक साथ आते हैं और वो क्या होता है, आपने सब जगह पे देखा है, नेपाल में देखा है. नेपाल का राजा भी ईमानदार था, आपको मालूम है ना? उनको पूछो, हिंदुत्व का इतिहास पढ़ लीजिए, हिंदुत्व का इतिहास पढ़ लीजिए आप, आपको मालूम नहीं है. सबसे बेईमान राजा अगर कोई होगा तो इस देश में, इस देश का राजा सबसे बेईमान है, इस महाराष्ट्र का राजा सबसे बेईमान है आज. तो इस बेईमानी के खिलाफ लोग लोकतंत्र में एकजुट होते हैं और कल आपने देखा है बेईमानी के खिलाफ यहाँ की पूरा विपक्ष एकजुट हुआ.
रावसाहेब काल
इंदिरा गांधी के खिलाफ तो इंदिरा गांधी को ईमानदार मानना चाहिए. आप इमरजेंसी के खिलाफ, इंदिरा जी के खिलाफ एकजुट हो गए ना, उसका मतलब है इंदिरा गांधी ईमानदार थी और बीजेपी के लोग और सब बेईमान थे. आप राजीव गांधी के खिलाफ एकजुट हुए, वीपी सिंह को अपना नेता बनाया, उसका मतलब है राजीव गांधी ईमानदार थे और आप सब लोग बेईमान थे. मिस्टर शेलार, हिस्ट्री पढ़ लीजिए.
रावसाहेब त्या कालच्या शिष्टमंडळाच्या व्यासपीठावर राज ठाकरेंनी म्हटलं की मी दोन हजार सतरा पासून महाविकास आघाडीत होतो. एका प्रकारे आपण महाविकास आघाडीत येण्यास इच्छुक असल्याचे संकेत काल त्यांनी व्यासपीठावर दिल्याचं म्हटलं जातं.
मग तुम्ही त्यांना तिथेच हा प्रश्न विचारायला हवा होता.
त्यांना विचारलं की दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी झाली.
असं आहे की राज ठाकरे हे त्यांच्या पक्षाची भूमिका स्वतः मांडायला समर्थ आहेत किंवा त्यांचे जे लोक आहेत ते समर्थ आहेत. काल राज ठाकरे महाविकास आघाडीच्या बाहेरून आलेले एक नेते होते, कारण हा शिष्टमंडळाचा जो कार्यक्रम आहे सर्वपक्षीय होता आणि सगळे आमंत्रित होते, त्यात राज ठाकरे साहेब स्वतः होते. बाकी पुढला त्यांचा राजकीय निर्णय काय आहे ते स्वतः घेतील,
नाही, पण त्यांचं जे विधान आहे की मी दोन हजार सतरा पासूनच महाविकास आघाडीसोबत होतो, याचा अर्थ असा म्हणायचा का की ते म्हणजे तुम्ही त्या दिवशी म्हणालात की काँग्रेसला सोबत घ्यावं ही त्यांची इच्छा आहे.
मला माहीत नाही त्याच्यात.